रोड एक धुळगावला जातोय त्या रोडला.
हा, त्या रोडला मग सचिन सरांच्या घरला जाते.
राईट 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 या जाताना या.
राईट ना? आलो माघारी कॉल. तू देखली असता तर आता नाही. लोळगावला येणार तुषार माया. इथून जाताय
तिथं जावा तीर ते नाही तर मग.
पलीकडे आहे
पुढं बहुतेक.
आणि त्याच्यामुळं बाईटला यायले. तुला दोन वेळा बाईट मारलाय नागानं, म्हणजे तिनं त्याच्यावर पाय ठेवलेला आहे, कळलं?
हम्म. ये बाई, कुत्र सोडलंय काय?
नाही बांधलं, ये. ये इकडं ग. करून ये चालेल. श्रद्धा, दोन्ही पण नाग आहेत, मॅटिंग चालू आहे. माझ्याच गावामध्ये काल बाईट झालेली होती, माझ्या मुलाचा पण ऍक्सिडेंट झालेला होता, त्यामुळे मला फॉलो करता आलं नाही. एका वेळेस चिडल्या पोटी दोन दोन बाईट नाग सापाने केला आणि मृत्यू झालेला आहे. आणि सावधगिरी घेणं गरजेचं आहे. रांजणी गाव येत आहे. शेतकऱ्यांचं नाव काय आहे मामा?
संभाजी भोसले.
त्यांच्याकडे संभाजी भोसले, राहणार हेच येते ना, रांजणीच गाव येते.
भोसले. हम्म.
आणि त्यांनी दक्षता घेतली आणि नाग आहे हे ओळखलेलं आहे. आणि मी तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही लाईट चालू नाही ना इथं?
नाही नाही, लाईट बीट काय नाही.
ह्यो कार्यक्रम आमचा होय. राजा भैया तुला गाडी
हळू काढा.
नाही नाही नाही, काय नाही.
हा आरपार आहे ना, आरपार असेल मग उकरत बसायला लागेल.
नाही नाही, मार पार नाही हो. नाही, दमा दमा दमा.
एवढंच आहे, संपला आत नाही.
नाही नाही
मग ते शेपट कुठं आहेत त्यांचे?
नाही नाही, केस नाही.
केस लय महागायचे आहे ते.
नाही, ही ही शेंडा शेंडा.
मित्रांनो, साप पकडायला गेली श्रद्धा. दोन हजार किलो केस आहे ते तोडण्यात काय मजा नाही. तरी आज आरशात बघितलं नाही, दोन नागाच्या जोड्या आहेत त्या.
निघालेला आणि हाताने आणि बसलाय.
बांध आहे आणि त्या बांधात साप आहेत. पलीकडे शेड आहे त्यांचा, भीतीपोटी एक मेळी साप पकडावे लागलेले आहेत.
त्या आगाडा आपण
ए काय करूया श्रद्धा, करूया त्यांच्यावर हल्ला. हा दोन्ही पण हात घालून दोन्ही पण नाग धर.
अहो तुम्हाला माहिती आहे का तोंड कुठे आहे त्याची?
हे हे कर असं जरा ते हे करूस तर जरा बांध वर.
मामा म्हणतोय कोणीकडं
येते तिकंड एक येते, हिकंड पण येते आणि हिकंड पण वर येते.
नाही, आत होल आहे ते मामा मला म्हण. तो बघ श्रद्धा, हे दोघं आहेत ना तिथंच बसले.
ते पण काढून टाक खाली
बघ
अडकवलेले दिसते का मामा?
मित्रांनो, जवळून तुम्हाला मी मॅटिंग दाखवल्या. साप सापाला चावलाय भयानक अवस्थेमध्ये. बघा, जेवढं दिसायला दिसतंय तेवढं खोंकारे रेस्क्यू आहे. सापानं सापाला चावा घेतलाय आणि तो त्याला खाण्याचा प्रयत्न करायला.
हॅलो
इकडं मॅटिंग झालेले आहे त्यांचे आणि त्याचं तोंड धरून हे एकमेकाला
मामाला आता काल मग ते
तोंड आहे का?
चावाल्यात. बघ की कसे चावाल्यात बाळा, व्हिडिओमध्ये बघ की बघ.
तोंड आहे काय?
हाय, त्यानं त्यो धरलाय
मग धरला
हा, एकामेकाला चावायला लागले.
साप. हाय
हम्म, अगो बाई,
आले ते मग
बघ
जरा मामा साईडला सर.
ते जाऊन दिले थांबवले ते.
मामा साईडला कसली मॅटिंग आहे बघ, खतरनाक आहे.
मग आता आले ते धरले ते.
तो त्याला खायलाय.
तोंड आहे का त्याचं काय?
हा हा मॅटिंगमध्ये
नाही पाणी आहे ते अरुण म्हणलं मी मग पाहतो बुया तुम्ही पाहता म्हणलं मग
तोंडच आहे त्या बघ, खातोय. हाय,
मग तर मग अरुणला म्हणलं पाच मिनिटं
आयुष्यात मी पण पहिलं असलं रेस्क्यू बघितलंय.
माराय का? हम्म.
आत मॅटिंग झाल्या आणि ते खायल्यात.
हां
तोंड खायला ते वाटतं.
हा आता बघते. हा
बाई, काय पण बोलता बाई.
पप्पी घ्यायल्यात बघ ना. तर बघ तिकडं बाहेर येतोय काय बघ, तिकडं तोंडा तिकडं चालाय, त्याला तिकडंच ओढून घ्यायला येतोय.
तुम्हाला
थांबेला मामा, तुम्ही पुढनं फिरू नका, तुम्ही त्याच्या पुढनं सारखं हे फिरू नका.
ए तिकडे जाऊ नका, इकडे या. न असं करूया का मामा, तर तुमचं आता मोबाईल धरला त्या बेळावर एक परशी ठेवूया आणि मग ह्या बेळात निघते की बाहेर.
काय करूया
नाही नाही तसं नाही नाही.
हां
नाही तसं. तो एक त्याला खायला आहे ना श्रद्धा, त्याचं तोंड बाहेर येते बघ, तिथं लक्ष ठेव.
नाही
ठीक घे बाळा,
घोडा
तो बाहेर येऊन द्यायचा तिकडं. थांब, कसलं चिडलंय बघ, कसलं मिलन म्हणायचं यांचं. का नरसाप नरसापाशी फाईट खेळाल्यात
हो.
तो तोंड आहे तिथं त्याचं,
आहेत.
माझा डबडा
हा
तिथं तोंड आहे त्याचं.
सात रुपये.
थांब बघू,
नाही नाही, तोंड तर आहे ते.
ही ही काढा,
थांबा, तोंड कुठं आहे?
ही तोंड आहे, तोंड आहे तिथं.
नाही
तोंडान तो
थांब इकडं.
नाही.
माग वडतोय.
कुठला
हम्म, तोच स्टिक नसं येतो का बघा.
काठी द्याव ती.
ही मधलं काढू का मामा?
थांबा मामा, काय नको
होल पण तिकडे गेले.
ना मधलं.
जरा सारखं मामा थोडस माग जाऊ श्रद्धा. हा मेलाय मला वाटतंय, हा अडकलाय.
हा हा जिवंत आहे, जिवंत आहे तो.
जिवंत आहे, मिळालं नाही ते.
आणि तो मला वाटतं मेलाय, काय माहित.
थांब
विजूभाऊ तिथं.
काय येतंय बघ, तोंड येतंय का काय? आता मी याला वडतो. काय आहे ग?
शेपट.
हा थांब, हे शेपट झालं, शेज काय आहे बघूया जरा.
शेपट.
याला कोण हात लावायला पण नाही. थांबा श्रद्धा, आणि एक काटकी घ्या मामा.
आणि देऊ का?
नाही जरा बारकी सिस्टीम
सारखी पाहिजे.
त्यांच्याकडे घेऊया चला आपण पुन्हा.
तर धरू का?
एवढी का?
पायाने जाईल की.
थांबा थांबा मामा थांबा. जो गोंड्या कुठे तोंडात
हा, तुम्ही जुळलेली तोंडात तोंड घातली तिने. तुम्ही ला आकडा लावलाय नाही तो.
ही ही बाहेर येणार की ग.
तुम्ही शिकलाय कुठं असं धरायला?
आमची शाळा आहे.
नाही, देवाचं पण नाव घेतलं की म्हणजे ते देवाच्या ह्याच्यावर पण तुम्ही करताय.
आई ग देवा, मामानं हातावर छानच आणलं सरदा.
आता म्हणला की
मामा तुम्हीच या माया माग, तुमचा हुक लावतो.
लावा वड तुम्ही.
हा, थांबा
की मामा पण तसलंच आहेत, पण त्यांना कुणी साथ दिली नाही मग,
मामा,
हम्म.
नाही तर मग अशीच मार.
दोन्ही साप आपल्याला संघ रेस्ट. थांबा ना, तुम्ही वडायला मला ताकद आहे, अबदारी काढायला.
नाही, त्या जखम होऊन जाई नाही हो.
श्रद्धा वडू का?
मग काय काय शेपूट आहे, शेपूट आहे.
काय नाही, मुटकी इकडे जुळलेली.
आता कुठं जातील दोन्ही पण.
बाई श्रद्धा काढ ग, आम्हाला पण पाठव, तुझा पण फोटो त्यांच्या बरोबर काढ. पोरासने आमच्या दावायचा आहे, पोरीसने. मला तिथनं सांगत्या पुण्यातनं मम्मी लांब हो म्हणून.
हे पाठ सामान काढू का?
दिलीप काकाचा पण आमच्या फोटो घ्यायचा आहे बघ. गावात पण सांगू देत.
नागाचा जोडा आहे मित्रांनो, खतरनाक असं रेस्क्यू आहे. दोन्ही साप चिडलेले आहेत एकमेकावर, भयंकर अवस्थेत खुंकार.
माझं काय मला नाही, आपण ह्यांच्याकडे असतो की बाई.
आणि तुम्ही म्हणता मी एक मेला नाही मी.
दोन्ही पण आहेत म्हणजे ते दोन्ही पण निघत होते मग.
दोन्ही भयंकर चिडलेत आणि
तेव्हा काय ते जुळलंय, ते तोंडात तोंड आहे ते.
अजून
खुंकार आहेत दोन्हीही नाग मित्रांनो, आणि त्यांची मीटिंग होऊन
देवा.
आता मामा हे सोडता का धरता?
चिडलेले साप आहेत. ते तोडावं म्हटलं काय अडवा.
हं?
चला चला, मैदानात चल, मैदानात चल तिकडे.
इकडं कुठं तिकडच झाला असता की.
पोतं पाहिजे का धरायला? धरायला
हम्म.
तिनं तिच्याकडे घे.
नको म्हणते ती काय बोलून आणली.
कुठं आहे डब्बा?
डब्बा डब्बा भरणी.
एक गेला का काय?
हाय हाय बरणी आहे इथे.
दोन साप हातात आहे, दोन
तो का ती वाचून द्या.
लय भरणी आहे त्याची किती आणि एक तिकडे आहे ते.
नाही, एवढ्या भरणे बसत नाही ते.
जरा दोन मिनिटं.
दोन नाही, दोन त्याच्या भरण्या.
आणि मित्रांनो, दोन्हीही नागजोडे आहेत. मॅटिंगमध्ये एकमेकाला त्यांनी चावा घेण्याचा प्रयत्न केला. मानवी असे खूंखार दोन नाग आल्यामुळं रांजणी गावामध्ये रेस्क्यू करावे लागलेले आहेत.
त्यात बसेल का?
एक एक
लय बारका आहे तो.
बसल
दोन एक एक आला की
एक एक झाला की.
बसल की
दोन आहे त्या, एक एक आहे.
बसतय.
दोन्ही पण नाग आहेत.
होय, दोन्ही पण दिदी नाग. दोन्हीही खूंखार नाग आहे. उभा
इथं जागी एवढी बी ब्याला ये. आता काय जागी
तिकडे जा.
की का?
ये श्रद्धा,
हे मुलं लांब धर बाई.
लांब धर. आणा तो एक ठिकाण काय भरणे.
तिकडे देऊ.
थांब श्रद्धा, हा त्याला चावलाय निभार.
रंग रंग बदलले, सकाळी रंग वेगळा
काठी धरू का मामा रे?
तो चावलाय.
होतो बरं का यांचा.
कोणचा चावलाय?
ते चावला याला, याला टाका तारी.
तेव्हा ही बदलली ती त्यांची रंग पिवळे होते सकाळी, आता वेगळा झाला या.
धरू का
थांबा थांबा मामा, तुम्ही काय करू नका, एक मिनिट.
आता मामा हे असं जिथं नेऊन सोडताय
हा
होय, मग काय मारून सोडू जंगलात?
आणि मग हे असं परत आणि मग कुठं तरी निघणार की हो.
ते म्हणते की हो एका एकाची फोड काढली की पुन्हा आणि ते मालक दिसते ते ते असं
नाही नाही, मालक बिलक काय दिसत नाही दीदी.
डोळ्यात दिसतंय काय दिसतंय असं आणि काय हाय म्हणे तो.
ते दिदीच्या हातात लागाव आहे वाटतं.
हो, ते चावला याला.
तो चावला. हा.
बाळा व्हिडिओ त्या भैयाला नाही येणार व्हिडिओ.
सकाळी.
त्याला चावलाय.
हम्म.
मावशी, हे साप काय मानवी वस्तीत तुम्हाला चावायला येत नाही.
हम्म.
त्यांची मॅटिंग चालू होती, नरानरांची फाईट, त्यामुळे असं झालेलं आहे.
हा. हा.
मारणं त्याला कायद्यानं गुन्हा आहे, शेड्यूल वनच आहे साप.
हा.
आम्हाला तुम्ही बोलवलं दंगा करायला मानवी वस्तीपाशी, आमचं काम आहे येणं, यांना व्यवस्थित पकडणं आणि जंगलामध्ये रिलीज करणं.
हा. हा.
हॅलो.
हो.
बरं बरं, येतो येतो.
त्याला होल पाडायला काय तर आणा. आणि मित्रांनो, काय नाव मामा?
संभाजी भोसले.
जवळ संभाजी भोसले म्हणून आहेत मित्रांनो. त्यांच्या घरी अं, शेतीमध्ये त्यांचं घर आहे आणि त्या घराच्या पाठीमागच्या बाजूला नागांचा मॅटिंग चालू होता. हा महिना घोणसचा मॅटिंगचा आहे, जो भारतातला सर्वाधिक विषारी साप, हिमोटॉक्सिकवाला. पण आज पहिल्याच वेळी लाईव्ह मी पाहिलं की नागांचंही मीटिंग चालू झालेलं आहे या जागेला. आणि मॅटिंग चालू असताना भयंकर त्रास आणि भीती पोटी मामांचं अभिनंदन, त्यांना काठीनं न इजा पोचवता सर्प मित्राला बोलवून या सापांना खऱ्या अर्थाने या मामांनी जीवदान दिलेलं आहे. त्यामुळे त्यांचं शतश अभिनंदन. कोणीही मानवस्थित साप आला मारू नका. साप डाय धरत नाही, सापाला अडीच फुटाच्या पुढे दिसत नाही. साप माणसांना चावायला किंवा खायला येत नाही. बेडूक किंवा उंदीर मानवी वस्तीपाशी खायला येतोय. आणि या रांजणीकर मामांचं शतश अभिनंदन. श- शेतकऱ्याच्या संपर्कात जादा साप येतात. माझ्याही गावामध्ये आज नाग सापापासून बाईट झालेली आहे मित्रांनो, त्यामुळे मी पण थोडा नाराज आहे. ज्या गावचा सर्प मित्र आहे त्याच गावामध्ये ही घटना घडलेली आहे. संजय शिंदे म्हणून माझ्यातला मुलगा आहे, चांगला अनुभवी, त्यानं पण साप वाचवलेले होते, पण त्याच्या आईला बाईट झालेली आहे. सापावर पायी पडल्यानंतर साप कडाडून चावा घेतोय, हे कोणीही विसरू नका. त्यामुळं सा जात असताना साप असेल असं समजून सगळ्यांनी जावा. आणि मित्रांनो, साप वाचवा आणि निसर्ग वाचवा. यांना सुरक्षित पकडलेलं आहे, त्यांच्या अधिवासात सोडलं जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.